नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. swabhiman या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मोठे काका विनायकला म्हणत असतात, अरे विनायक, तुझं काय चाललेलं आहे? बाहेर जोरदार पार्टीची तयारी चाललेली आहे. विनायक म्हणत असतो, बाबा माझा प्लॅन रेडी आहे. सुपर्णा आणि मोठे काका आता विचारू लागतात, तुझा नक्की प्लॅन काय आहे? विनायक आता खिशातून गन काढतो, म्हणतो हा माझा प्लॅन आहे. आता विनायककडे गन पाहून इकडे सुपर्णा आणि मोठे काका हे खूपच घाबरून जातात. मोठे काका म्हणत असतात, ह्या गननी तू शांतनूला मारणार? अरे माणसे बोलवायची ना. विनायक म्हणत असतो, नाही, माझ्याच हाताने शांतनूचा गेम होणार. मोठे काका म्हणत असतात, अरे पण विनायक, तू पूर्णपणे या गोष्टीचा विचार केला आहेस ना? आता विनायक हा सगळं काही सुपर्णा आणि मोठ्या काकांवरती ढकलून देतो आणि म्हणत असतो, हो मी पूर्णपणे विचार केला आहे आणि हे सगळं काही मी माझ्यासाठी करतोय. आपल्याला ही संपत्ती हवी आहे ना? आता दोघांच्या पण तोंडाला पाणी सुटतं. सुपर्णा म्हणत असते, हो हो, संपत्ती तर आपल्याला हवीच आहे. विनायक, तुला काय करायचं आहे ते कर. विनायक म्हणत असतो, हे सगळं मग मी तुमच्यासाठीच करतोय. तेवढ्यातच आता बाहेरून दरवाजा ठोठवतं. विनायक आता ती गण लपवून ठेवतो. शांतनू आणि पल्लवी तिथे आलेले असतात. या तिघांचा गंभीर विषय आता चालू असतो. पल्लवीला आता थोडासा डाऊट आलेला असतो. आता शांतनू हा विनायकला म्हणत असतो, बाहेर सगळी तयारी झालेली आहे आणि तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर तुम्ही सुचवू शकता. विनायक म्हणत असतो, तुम्ही एवढी छान तयारी केली आहे ना, आम्हाला अजून काही सुचवायची गरजच नाहीये. पल्लवी आता त्यावरती विचारत असते, तुम्ही काही वेगळं बोलत होता का? तुम्हाला काही डिस्टर्ब झाला का? आता सुपर्णा नाही म्हणत असते. सुपर्णा म्हणत असते, नाही ग पल्लवी, आम्ही आईस्क्रीम बद्दल बोलत होतो. ह्यांनी ऑर्डर दिली होती ना, त्याबद्दलच आम्ही बोलत होतो, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको. इकडे प्रभाकर सरे जोराजोरात आता शांतनूला आवाज देऊ लागतात. शांतनू, पल्लवी सगळेजण आता बाहेर येतात आणि काय झालं असं विचारत असतात. प्रभाकर म्हणत असतो, अरे आदितीचा फोन आत्ताच आला होता आणि ती एवढ्यातच घरी येऊ शकते. प्रभाकर म्हणत असतो, सगळी तयारी झाली आहे ना? गीता आणि ज्योती म्हणत असतात, हो हो, सगळी तयारी झालेली आहे. ज्योती आता म्हणत असते, आपण एक्स्ट्राचा प्लॅन करायचा आहे. शांतनू म्हणत असतो, पण त्या प्लॅनमध्ये काही घोळ घातला तर बघा मग. पल्लवी म्हणत असते, गीता आणि ज्योती तुमचं ठरलं आहे ना, मग तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. शंतनू म्हणत असतो, मला यामध्ये काहीच गडबड नको आहे, हा दिवस एकदम तिच्यासाठी मेमोरेबल व्हायला हवा.
शांतनूने असं म्हटल्यावर आता मोठे काका आणि काकू हे आता शांतनूकडे पाहत असतात आणि त्यांचा जळफळाट होत असतो. आता गाडीच्या हॉर्नचा आवाज येतो आणि सगळ्यांना समजतं की आदिती ही आलेली आहे. सगळेजण आता लपून बसतात आणि लाईट्स ऑफ करतात. आता आदिती मॅडम जेव्हा घरात येतात तेव्हा त्या अडकळतात आणि म्हणत असतात की घरामध्ये कोण नाही हे ठीक आहे, पण घराचा दरवाजा असा उघडा कसा काय राहिला आणि कोण ठेवून गेलं असा उघडा दरवाजा? आता त्या पुढे पुढे येत असतात आणि अडकळत असतात. तेवढ्यातच आता पल्लवी लाईट्स ऑन करते. सरप्राईज म्हणून सगळेजण मोठ्याने ओरडतात आणि टाळ्या वाजवू लागतात. हॅपी बर्थडे म्हणून सगळेजण आता आदिती मॅडमला विश करतात आणि वाढदिवसाचं खूप मोठं सरप्राईज देतात. तेव्हा त्या खूपच खुश होतात आणि आश्चर्याने इकडे तिकडे पाहू लागतात. आदिती मॅडम आता म्हणत असतात, मला असं वाटलं. तेवढ्यात प्रभाकर सर म्हणत असतात, तुला काय वाटलं की आम्ही वाढदिवस तुझा विसरून गेलो? आदिती मॅडम म्हणतात, वाटणारच ना, सकाळपासून मला कोणी सुद्धा विश केलेलं नाहीये आणि माझ्या आवडीचं सुद्धा केलेलं नाहीये. आता त्या म्हणत असतात की आजचा दिवस तुझ्या लक्षात होता का? त्यावर प्रभाकर सर म्हणत असतात की आजचा दिवस कसा मी विसरेल आदिती. आता आदिती मॅडम मेघना आणि विभाला म्हणत असतात, सकाळी तर म्हणत होता पिठलं भाकरी बनवायची म्हणून, काय झालं? आता त्या दोघीही कान पकडतात आणि हसू लागतात. आदिती मॅडम आता पल्लवीला म्हणत असतात, तुला ना असा धपाटाच घालायला पाहिजे, मला सरप्राईज देते काय, मला साधं विश सुद्धा केलेलं नाहीयेस. तुमच्या चिरंजीवांना आता धमक लाडू द्या. त्यावर आदिती मॅडम म्हणत असतात, त्याने काय केलंय? प्रभाकर सर आता सगळा प्लॅन आदितीला सांगू लागतात आणि ते म्हणत असतात, सगळं हे प्लॅनिंग तुझ्या चिरंजीवाचं आहे, हे सगळं शांतनून केलं होतं आणि सगळ्यांना बजावूनही सांगितलं होतं की माझ्या आईचा वाढदिवस आहे, अगदी दणक्यात साजरा झाला पाहिजे आणि त्याला साथ ह्या पल्लवीची आहे. आदिती आता शंतनूला म्हणत असते, बाळा तू हे प्लॅन केलंस का? आता विनायक पुढं होतो आणि आदितीला आता विश करतो. त्यावर आदिती thank you so much म्हणते. आता विनायक हा रात्रीचा सगळा प्लॅन हा आदितीला सांगू लागतो. शांतनू आणि पल्लवीने हे सगळं काही केलेलं आहे. आता घरातील प्रत्येक माणूस हा शांतनूबद्दलच बोलत असतो. कशा प्रकारे त्याने घरातील सगळ्यांना दमच भरला होता. आईला काही कळता कामा नये, कारण हा दिवस तिच्यासाठी खूप स्पेशल आहे. आदिती मॅडमचं कौतुक झालेलं पाहून इकडे सुपर्णा आणि मोठ्या काकांचा जळफळाट होत असतो. आदिती मॅडम आता पुढे होतात आणि त्या शंतनूला म्हणत असतात, तू मागे राहणार आहेस का बाळा? शांतनू आता पुढे येतो आणि आदिती मॅडम त्याला हात लावणारच असतात, पण त्या मागे घेतात. आता शंतनू हा आदिती मॅडमचा हात पकडतो आणि म्हणत असतो, अजून खूप काही स्पेशल करायचं आहे. आता आदिती मॅडमचे डोळे पाणवतात, त्यांना रडू येतं. आता शंतनू म्हणत असतो, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे, तू रडू नकोस, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी चांगलं नाही दिसत. आता आदिती मॅडम म्हणत असतात, तू म्हणत आहेस ना, मग नाही रडत. आता सगळ्यांनाच इथे खूप आनंद झालेला असतो. ज्योती म्हणत असते, मला राहवत नाही, आपण आधी केक कट करून घेऊया.
इकडे प्रदीप म्हणत असतो, मी केक कट करण्यासाठी सगळ्यांना अनुमोदन देतो आणि सगळ्यांचा पाठिंबा आहे असं जाहीरपणे सांगतो. सगळेजण आता इथे हसू लागतात. मोठे काका आणि काकू आदिती मॅडमचं कौतुक पाहून रागाने सगळ्यांकडे पाहत असतात. आदिती मॅडम म्हणत असतात, तुम्ही एवढे सगळेजण सजून आलेला आहात, मग मला सुद्धा काहीतरी केलंच पाहिजे ना, असं म्हणून त्या आता रूममध्ये येतात आणि रूममध्ये बेडवर अशी एक छानशी साडी ठेवलेली असते. आदिती मॅडमला आता ती साडी खूप आवडते. पल्लवी तेवढ्यात येते आणि पल्लवी म्हणत असते, तुमच्या लेकाने तुमच्यासाठी ही साडी घेतलेली आहे. आदिती म्हणत असते, मला खरंच वाटलं नव्हतं की शांतनू माझ्यासाठी एवढं काही करेल. आदिती मॅडम म्हणत असतात की माझ्या तोंडून तर शब्दच फुटत नाहीयेत एवढं सगळं पाहून. सकाळी मला कोणीच विश केलं नाही, मला किती वाईट वाटलं. पल्लवी म्हणत असते, तुम्ही आता डोळ्यामध्ये पाणी आणू नका, तयार व्हा आणि बाहेर या, सगळेजण तुमची वाट पाहत आहेत. आदिती मॅडम आता साडी नेसून बाहेर येतात. तेवढ्यात ज्योती ओरडते, बर्थडे गर्ल आली. केकवरती आई लिहिलेलं पाहून आता आदिती मॅडमला खूप भरून आलेलं असतं. त्या केकडे पाहतच राहतात. शंतनू आता म्हणत असतो, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे. तेव्हा ते दोघेही खूप भावूक होतात. इकडे सुपर्णा आता म्हणत असते, मुलाचं तेवढं कौतुक करायचं आहे तेवढं तू करून घे, परत असा आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येणार नाही, तुमच्या नशिबात फक्त दुःखच येणार आहे. तर इकडे शंतनू म्हणत असतो, आता आपण केक कट करून घेऊयात. आदिती मॅडम आता केक कट करत असतात. शंतनू आणि आदिती मॅडम एकमेकांना केक भरवत असतात. सगळ्यांना हे आता स्वप्नावतच वाटत असतं, कारण शंतनू आणि आदिती मॅडम हे दोघे एकमेकांच्या एवढे जवळ आलेले असतात. मोठे काका, सुपर्णा आणि विनायक यांना सोडून सगळ्यांना खूप छान वाटलेलं असतं. आता पल्लवीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. पल्लवी म्हणत असते की हे स्वप्न नाही, हे सत्य आहे आणि ते तुम्ही स्वीकारा. सगळेजण आता आदिती मॅडमला केक भरवतात. आता आदिती मॅडम म्हणत असतात की सगळेजण खूप दमले असाल ना, तुम्ही सगळेजण आता बसून घ्या. शंतनू म्हणत असतो, मी एक स्पेशल अनाउन्समेंट करणार आहे. तितक्यातच एक आदिती मॅडमला फोन येतो आणि त्या म्हणत असतात, मी तुम्हाला नंतर फोन करते, आणि त्या आता फोन ठेवतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, मोठे काका आणि सुपर्णा ह्या रूममध्ये बोलत असतात की शंतनू हा आता कायमचा जाणार. आदिती मॅडम हा सगळा विषय आता त्यांचा ऐकत असतात आणि त्या पळत आता बाहेर येतात. शंतनू हा समोरून येत असतो. आता त्या शंतनूला बाजूला ढकलतात. विनायकने आता शंतनूवरती गन रोखलेली असते. ज्या वेळेला त्याच्या बंदुकीतून गोळी सुटते ती आता आदिती मॅडमला लागते. शंतनू आता खूप मोठ्याने आई असं ओरडतो आणि आदिती मॅडम ह्या जमिनीवरती कोसळतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.